अरे काय अन्या, किती वर्षातून भेटलोय आपण, दोन वर्षातून भेटलोय, दोन बर का. आणि आपल्या oscarwadi परत चालू होती या वेब सिरीज. तू हसा नका, एवढं का तोंड पाडून बसलायस? काय नाराज आहे का तू?
काय सांगू आप्पा तुला.
अरे तुझी काय बी अडचण असू दे, तू सांगून बघ. ह्यो आप्पा येतावर काळजी करू नको, काय का होईना पण आपण मार्ग काढूच.
अगं एवढा राग नाही चांगला ए कोमल.
हं.
बरं चल, तुला काय बोलायचं नाही तर जातो मी माळाव. माळावनी पुन्हा दिसतं कोमल, आणि तिथं गेलं ना की लय शांत वाटतं. एकटाच चाललोय मी कोमल. यायचंय का तुला? यायचंय? अग राहू दे की, एवढा काय मस्का लावायला पाहिजे, जातो की मी एकटा.
आता उधळ कुठे उधळायचंय ते. तुझी चावी माझ्याच हातात दे.
शाळू नसलं म्हणून काय झालं? एवढे दिवस काय गाडी होती होय तवा? आता करतो की मी माया पायाची गाडी वन टू वन टू करीत डायरेक्ट माळाव.
अशा तांगड्या पिरगावून हातात दिलं तर? आठव जरा, तवा काय म्हणला होतास तू?
अगं म्हणूनच मी तुला चल म्हणतोय, पण तुला कळा ना. दे चावी चल.
विश्व्या, काल त्या अक्षाची गाडी, आज कुणाची गाडी आणलीस?
त्यात काय तवा, गाड्या लय आहेत आपल्याकडं, तू चल की.
विश्व्या, आयुष्य जेवढं सोपं समजतोय ना तू, थोडं सोपं नाहीये. जरा आहे ना प्रत्येक गोष्टीचा गांभीर्याने विचार कर. अरे आयुष्यभर आपल्याला एकत्र राहायचंय, थोडं तरी जबाबदारीने वाग, कारण जबाबदारीतूनच माणूस घडतो. आणि ज्याची त्याला जबाबदारी कळली ना तर आयुष्य जगण्याचा अर्थ समजून जातो.
कोमल, तू अगदी बरोबर बोलली, पटलं मला तू बोललेलं.
विश्व्या, प्रयत्न केला ना यश आपोआप भेटतं बघ.
आता बायको सोबत आहे म्हणल्यावर यश भेटायला कोण अडू शकते?
निघायचं का?